हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आम्ही निघालो आहे मनमाडला जायला. म्हणजे मनमाडजवळ एक वडगाव पंगु म्हणून गाव आहे तिथे. तर तिथे पप्पाला आम्ही लहान होतो तेव्हा पप्पांची बदली तिथे होती. सो आम्ही आता तिथे चाललो आहे.
अरे, इकडे कुठे घेऊन चालले मला फिरायला? मला खूप कंटाळा येतो फिरायचा. चला, आता मी पण येतो तुमच्यासोबत.
खूप वर्ष झाले आम्ही इकडे आलेलो नव्हतो आणि इकडे समोर आणकाईचा डोंगर दिसतोय. आम्ही आता मनमाडून वडगावकडे चाललो आहे. तर खूप वर्षानंतर आलेलो होतो आम्ही इकडे. आणि इकडे ट्रेनचा सिग्नल असायचा, तो ओलांडून जायचं असायचं. बट आता त्यांनी इथे बोगदा तयार केला आहे जाण्यासाठी. आम्हाला खूप कधीचं बोलवलेलं होतं, बट काही कामानिमित्त जमत नव्हतं जायला. तर आज चान्स मिळाला आहे जायचा. इथे माझी लहानपणाची स्कूल होती आणि स्कूलच्याच घराजवळ पप्पांचे फ्रेंड्स राहतात. त्यांचा खूप आग्रह होता आम्हाला घरी या असं म्हणून. तर आम्ही आता त्यांच्याकडे पोहोचलो आहे. त्यांच्याकडे पण खूप सारे छान छान असे प्लांट्स होते आणि पूर्ण शेतामध्येच घर होतं त्यांचं. खूप छान वाटत होतं. सलोनी, ओजस त्यांनी खूप एन्जॉय केला तिथं, खूप खेळले ते. हे घराला लागूनच शेत आहे. हे काका आहेत, यांचाच खूप आग्रह होता. आणि हा सागर आहे, त्याचं बाळ हे. ओजस आणि त्याचे पप्पा ते बाळाशी गप्पा मारताय. आणि हा सागर दादा आहे. त्यानंतर आम्ही इथे किचनमध्ये मावशींना वगैरे भेटलो आणि आम्ही छानपैकी दिवसभर खूप एन्जॉय केला इथे. जेवणं वगैरे केले आणि त्यानंतर आम्ही सायंकाळी निघालो. तर रस्त्याने येता येता पप्पांचे एक फ्रेंड राहतात, तर त्यांच्या घरी गेलो आम्ही. त्यांचाही बंगलो खूप सुंदर होता आणि खूप सुंदर असे प्लांट्स वगैरे लावलेले होते त्यांनी. इकडे सर्व पवनचक्कीचे जे पाते असतात त्याच्या सर्व गाड्या पार्क झालेल्या इथे. आणि त्यांचं कंपाऊंड पण खूप मोठं होतं. आणि ह्या साईडला समोर बघताय तुम्ही, तिथे पूर्ण नारळाचे बाग आहे. सो त्यांचा बंगलो पण खूप छान होता. मी तुम्हाला आतमध्ये दाखवते. खूप सुंदर असं त्यांनी पण फर्निचर वगैरे खूप छान केलेलं होतं.
आणि त्यांचं किचनमधलं जे कॉम्बिनेशन होतं ते होतं ग्रे आणि व्हाईट. आमचा आवडता कलर येतो ग्रे आणि व्हाईट. त्यांचा देवारा वगैरे किचन खूप सुंदर असं होतं. इथे मम्मी आणि मावशी गप्पा मारताय. त्यानंतर दुसऱ्या दिवशी घरी आल्यानंतर इथे सलोनी फ्रेश वगैरे झाली आहे, रेडी झाली आहे. आम्हाला आज फिश करायची होते. सो इथे मी आमटी वगैरे केली आहे, आमटी झाली आहे माझी आणि सलोनीच्या पप्पांनी वाम आणली आहे. आणि इकडे ओजसला आणि सलोनीला फिश कट करून देत आहे सलोनीचे पप्पा, कारण काटे असल्यामुळे सलोनीला आणि ओजसला खाता येत नाही, तर पूर्ण फिश कट करून आणि ते छोटे पीस करताय. सो इथे ओजस पण मला मदत करतोय भाजी करायला. हे रेड आगळ आहे, आगळमध्ये पीस टाकलेले होते. इथे फिश पण कट झाले आणि ते फिश पण मी इथे आगळमध्ये टाकते. इथे सर्व फिश कट केले सलोनीच्या पप्पांनी आणि मी ते सर्व इथे आगळमध्ये टाकले. इकडे भाजी पण रेडी झाली आहे आणि इकडे फिश फ्राय पण झाले आणि ओजस आणि सलोनी छानपैकी खातायत. फिश फ्राय सोनूचे पप्पा खाऊ घालताय त्यांना. आणि थोडासा वेळ होता, तेवढ्या वेळात मी तांदूळ घेतले आणि थोडासा राईस केला. आणि सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.